नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता आज आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये अठ्ठेचाळीस हजार दोनशे पन्नास ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल होती आणि खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल होती सत्तेचाळीस हजार नऊशे पन्नास. ओपनिंग कुठे झालं, ही सेंटर लाईन दिलेली होती, सेंटर लाईनच्या अगदी जवळ ओपनिंग झालं आणि त्यानंतर काय झालं, त्यानंतर सेलिंग कंटिन्यू झालं आणि पहिल्या पंधरा मिनिटातच आपल्याला लक्षात आलं की आपण खालची इम्पॉर्टंट लेवल ब्रेक केलेली आहे. त्यानंतर पुढच्या पंधरा मिनिटामध्ये काय झालं बघा, ओपनिंग झाल्यानंतर आपण पुन्हा ह्या लेवलच्या वर जाण्याचा प्रयत्न केला, या लेवलचा रेझिस्टन्स घेतला आणि सेलिंग कंटिन्यू झालं. त्यानंतर पहिलं टार्गेट अचीव झालं, दुसरं टार्गेट अचीव झालं आणि लगेचच तिसरं टार्गेट सुद्धा खालच्या बाजूचं अचीव झालं. आपण सत्तेचाळीस हजार सहाशे पन्नासच्या आसपास हे तिसऱ्या बाजूचं टा तिसरं लेवल दिलेली होती टार्गेटची. हे तिन्ही लेवल आपल्या अचीव झाल्या खालच्या बाजूच्या आणि तुम्ही बघू शकता आपल्या लेवल किती परफेक्टली काम करतात. तिसरं लेवल अचीव झाल्यानंतर मग मात्र तुमच्या लक्षात येईल की मार्केटमध्ये साईडवेज मुवमेंट चालू झाली. हे जे खालचं तिसरं टार्गेट होतं आणि दुसरं टार्गेट होतं ह्याच्यामध्ये मग बराच काळ मार्केट साईडवेज झालं होतं. शेवटी ही लेवल ब्रेक करण्याचा एकदा म्हणजे आता हे कसं असतं, बऱ्याच वेळेला ही जी ला, लाल रंगाची कॅन्डल तयार झालेली आहे ही कॅन्डल आपल्याला कशासाठी तयार होते तर एक फॉल्स ब्रेकआउट दाखवण्यासाठी. म्हणजे मार्केट आपल्याला सेलिंग येते, आता रेंज झाली आहे, रेंज ब्रेकआउट येते असं दाखवलं जातं आणि मग मार्केटमध्ये एक बाउन्स आला. तर हा आपल्याला इथे लक्षात येईल की एक फॉल्स ब्रेकआउट होता आणि त्याच्यानंतर आपण वरच्या दिशेनं आलो. अर्थात हे जरी पुन्हा वर येत असताना तुम्ही बघू शकता की सत्तेचाळीस हजार नऊशे पन्नास ही जी आपली खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल होती, बरोबर त्या लेवलला आल्यावरच मार्केटमध्ये आपल्याला रेझिस्टन्स घेतला गेला. तर हे जे सगळं आपल्याला परफेक्ट इथे झालेलं जे दिसतंय तुम्ही बघू शकता, ह्या जो बाउन्स जरी आला असला तरी क्लोजिंग मात्र सत्तेचाळीस हजार सातशे ब्याऐंशीच्या आसपास आली आहे. म्हणजे साधारणपणे आपल्याला ह्या लेवलच्या आसपास कुठेतरी क्लोजिंग आलेली लक्षात येते. जरी हे वर दिसत असलं तरी सुद्धा ॲडजस्टेड क्लोजिंग आपल्याला खाली आलेली लक्षात येते. तर साधारणपणे सॉरी इथे आलेली नाही आहे, सातशे एक्क्याऐंशीच्या दरम्यान, म्हणजे इथे कुठेतरी आपल्याला ती क्लोजिंग आलेली आहे. तर हे झालं आज दिवसभरामध्ये बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण काय करणार आहे, आता आपण पुढे जाणार आहे आणि उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घेणार आहे. तर त्याच्यासाठी आपण काय केलं, इथे वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे सत्तेचाळीस हजार नऊशे पन्नास. अर्थात खालच्या बाजूला आपल्याला ही लेवल घ्यायला पाहिजे होती, पण हे अंतर खूप जास्त असल्यामुळे काय केलंय आपण ह्या दोघांच्या फिफ्टी पर्सेंट काढले आणि ती लेवल ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. तर त्याच्यामुळे खालच्या बाजूला आपल्याला सत्तेचाळीस हजार सातशे ही इम्पॉर्टंट लेवल आहे, वरच्या बाजूला सत्तेचाळीस हजार नऊशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल आहे. दोघांमध्ये अडीचशेचा डिफरन्स आहे. आता येताना आपल्याला लक्षात येते की वर आलंय सातशे एक्क्याऐंशीच्या आसपास, म्हणजे इथे कुठेतरी आपल्याला क्लोजिंग आलेलं आहे. तर काय होऊ शकतं, म्हणजे थोडं खालच्या बाजूलाच क्लोजिंग आलेलं आहे. जर समजा इथे थोडंसं किंवा गॅपअप ओपन झालं आणि सत्तेचाळीस नऊशे पन्नास अठ्ठेचाळीस हजार ह्या लेवल जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाल्या तर काय होऊ शकतं, कारण आता हे वरच्या बाजूला जाण्याची थोडी शक्यता का वाटते, आपल्याला निफ्टीचा चार्ट बघितल्यावर लक्षात येईल. बँक निफ्टीमध्ये आपल्याला हे सेलिंग वाटत होतं आणि हा बाउन्स वाटत होता, मात्र निफ्टीमध्ये साईडवेज राहून वरच्या दिशेनं ब्रेकआउट आलेला आपल्याला बघायला मिळतोय. तर त्यामुळे उद्या जर आपल्याला थोडंसं गॅप अप किंवा फ्लॅट ओपन होऊन वर जात असेल आणि सत्तेचाळीस नऊशे पन्नास अठ्ठेचाळीस हजार ह्या लेवल ब्रेक झाल्या तर वर जात असताना अठ्ठेचाळीस हजार पन्नास, अठ्ठेचाळीस हजार एकशे पन्नास आणि अठ्ठेचाळीस हजार दोनशे पन्नास अशी तीन टार्गेट बघायला मिळू शकतात. मात्र उद्या जर निफ्टीनं बँक निफ्टी हे निफ्टीला फॉलो करू शकते, मात्र उलटं झालं तर काय होऊ शकतं, बँक निफ्टी जर आणखीन खाली जायला लागली आणि निफ्टी पण त्याला सपोर्ट करायला लागली तर उद्या इथे फ्लॅट ओपन होऊन जर सत्तेचाळीस हजार सातशेची लेवल खालच्या दिशेनं पुन्हा ब्रेक होत असेल तर मात्र आता काय होऊ शकतं, सत्तेचाळीस हजार सहाशे, सत्तेचाळीस हजार पाचशे आणि सत्तेचाळीस हजार चारशे असे तीन लेवल खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतात. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आता आपण बघणार आहोत की निफ्टीमध्ये आज कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या कशा प्रकारे होऊ शकते. तर त्याच्यासाठी आपण निफ्टीचा चार्ट ओपन करूया. निफ्टीचा चार्ट जर आज बघितलात, काल आपण वरच्या बाजूला बावीस हजार सहाशे, खालच्या बाजूला बावीस हजार पाचशे या दोन इम्पॉर्टंट लेवल दिलेल्या होत्या. तुम्ही बघू शकता वरच्या लेवल जवळ ओपनिंग झालं, खाली आलं, खालच्या लेवलला सपोर्ट घेतला, बाउन्स झाला, त्यानंतर साईडवेज करत करत वरच्या लेवलचा रेझिस्टन्स ह्या एरियामध्ये घेतला गेला, वरची लेवल शेवटी आपण इथनं ब्रेक केली. इथे सुद्धा बघू शकता आधी खाली आपल्याला सेलिंग आलं, खाली जातोय असं वाटलं आणि अचानक आपल्याला बाउन्स येऊन वर आपल्याला ब्रेकआउट मिळाला. तर हे झालं आज निफ्टीमध्ये काय झालं. आता आपण बघणार आहोत उद्या काय होऊ शकतं. तर त्याच्यासाठी मी काय करतोय, या सर्व लेवल जे आहेत ह्या काढून टाकतोय आणि निफ्टीचा चार्ट थोडासा आपण डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया. डेली टाइम फ्रेममध्ये जेव्हा आपण ओपन कर केला तर आता आपल्याला लक्षात येईल की निफ्टीचा चार्ट आपल्याला कुठपर्यंत त्याच्यामध्ये आपल्याला कोणत्या लेवल बघायला मिळतात. मी थोडासा चार्ट ॲडजस्ट करतोय. इथे आपण जर फिब रिट्रेसमेंट लेवल लावल्या तर तुमच्या लक्षात येईल की आता आपण हळूहळू निफ्टीनं फिफ्टी पर्सेंटची लेवल आधीच क्रॉस केलेली आहे, सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल आता क्रॉस केली आहे आणि त्यानंतर आज जर बघितलं तर सेवन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल सुद्धा, म्हणजे काल ज्या लेवलला रेझिस्टन्स घेतला होता आज ती लेवल क्रॉस करून आपण वरच्या बाजूला क्लोजिंग दिलेलं आहे. त्यामुळे जर आता निफ्टीमध्ये तेजी होणार असेल तर बावीस हजार आठशेच्या दिशेनं आता ही तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर त्या दृष्टीनं आपल्याला लक्षात येईल की उद्यासाठी आपण कशा पद्धतीनं विचार करू शकतो. तर त्यासाठी मी तुम्हाला हे मुद्दाम डेली टाइम फ्रेममध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. आता आपण काय करूया, आता आपण इथनं बाहेर पडूया आणि पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये सेट करूया आणि उद्या कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. तर उद्यासाठी मी इम्पॉर्टंट लेवल इथे काढलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. उद्या निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी देखील आहे, तर त्याच्यामुळे आपण निफ्टीचा त्या दृष्टिकोनातून सुद्धा अभ्यास करणार आहे. मी थोडं ही लेवल इकडे घेतोय. ओके, ठीक आहे. तर इथे तुम्हाला लक्षात येईल उद्यासाठी आपण इम्पॉर्टंट लेवल म्हणून वरच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला बावीस हजार सहाशे पंचवीस ही लेवल वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिसेल. बावीस हजार सहाशे पंचवीस ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिसेल. खालच्या बाजूला बावीस हजार पाचशे पंचवीस ची लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिसते. आपल्याला जर एकूण ट्रेंड बघितला तर तो वरच्या दिशेनं जाताना दिसतोय, त्यामुळे तसंच जर फॉलो होणार असेल तर बावीस हजार सहाशे पंचवीस ही लेवल वरच्या बाजूनं ब्रेक केल्यानंतर बावीस हजार सहाशे पंच्याहत्तर, बावीस हजार सातशे पंचवीस आणि बावीस हजार सातशे पंच्याहत्तर अशा तीन लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. जर काही कारणामुळे आपल्याला सेलिंग होणार असेल तर हा झोन जो आहे हा झोन आपल्याला काय होऊ शकतो, साईडवेज मुवमेंट होऊ शकते. कारण वर ओपन झालं आणि खाली येत असेल तर बावीस हजार पाचशे, बावीस हजार पाचशे पंचवीस हा सपोर्ट म्हणून काम करेल आणि मग इथे साईडवेज होऊ शकतं. आणि त्यानंतर वरच्या दिशेनं जर ब्रेकआउट आला तर वरच्या दिशेनं मुवमेंट होऊ शकते, खालच्या दिशेनं जर ब्रेकआउट आला तर खालच्या दिशेनं मग मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवली पाहिजे. जर समजा काही कारणामुळे गॅप डाऊन ओपन झालं आणि बावीस हजार पाचशे पंचवीस ही लेवल खालच्या बाजूने आपल्याला ब्रेक झाली तर मग काय होऊ शकतं, बावीस हजार चारशे पंच्याहत्तर, बावीस हजार चारशे पंचवीस, बावीस हजार तीनशे पंच्याहत्तर या तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं प्राइस ॲक्शननुसार निफ्टीचा चार्ट. आता आपण बघणार आहोत की ओपन इंटरेस्टनुसार आपल्याला काय दिसतंय. तर त्याच्यासाठी आपण सगळ्यात पहिल्यांदा तेवीस मे उद्याचंच फक्त डेटा घेऊया आणि ओपन इंटरेस्ट सुद्धा आधी चेक करूया. ओपन इंटरेस्ट जेव्हा आपण चेक करतोय त्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल, मी थोडंसं झूम लेवल आता ॲडजस्ट करतोय म्हणजे आपल्याला व्यवस्थित लक्षात येईल. सर्वाधिक आपल्याला जो रेझिस्टन्स दिसतोय तो तेवीस हजारला दिसतोय, बरोबर. तेवीस हजारच्या आपण खूप अजून खाली आहोत, तर त्यामुळे तेवीस हजारचा फार विचार करण्यात अर्थ नाही. त्याच्या खाली जर बघितलं तर बावीस आठशेला आपल्याला सर्वात जास्त रेझिस्टन्स दिसतोय, कारण तोच आपला लाईफ टाईम हाय आहे. बावीस हजार आठशे हाच लाईफ टाईम हाय आहे, तर त्याच्यामुळे इथे सर्वात जास्त दिसतोय. त्याच्यावर बघितलं तर बावीस नऊशेला आहे, त्याच्यापेक्षा खाली बघितलं तर बावीस सहाशेला आहे. म्हणजे आपल्याला काय लक्षात येतंय, बावीस हजार सहाशेला जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की दोन्ही जवळजवळ सारख्याच ह्याच्यात आहे. म्हणजे आता आपल्याला फिफ्टी फिफ्टी आहे. बावीस हजार सहाशेच्या वर सुद्धा जाऊ शकतं, बावीस हजार सहाशेच्या खाली सुद्धा जाऊ शकतं, कारण बावीस हजार सहाशेला आपल्याला फिफ्टी एकदम सेम इक्वल ओपन इंटरेस्ट झालेला दिसतोय. तर त्याच्यामुळे रेझिस्टन्स पण तितकाच आहे, सपोर्ट पण तितकाच आहे. ज्या दिशेनं जाईल उलट्या बाजूनं काय होणार, वरच्या दिशेनं गेलं तर शॉर्ट कव्हरिंग होईल, खालच्या बाजूनं आलं तर लॉंग अनवाइंडिंग होईल. सपोर्टच्या बाबतीत बघायचं झालं, हे झालं सगळं रेझिस्टन्सच्या बाबतीत. सपोर्टच्या बाबतीत बघायचं झालं तर तुमच्या लक्षात येईल की सगळ्यात जास्त सपोर्ट बावीस हजार पाचशेला आहे. त्यामुळे मगाशी मी सांगतानाच सांगितलं बावीस हजार पाचशे, बावीस हजार पाचशे पंचवीस ह्या ज्या लेवल आहेत ह्या आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार आहेत. हायेस्ट सपोर्ट तुम्हाला इथे दिसतोय, त्याच्यापेक्षा थोडासा कमी सपोर्ट बावीस चारशेला दिसतोय आणि त्याच्यानंतर आपल्याला स-, अ, पुढचा सपोर्ट दिसतोय बावीस हजार तीनशेला आणि ह्याच्यानंतर चार नंबरचा जर सपोर्ट आपल्याला बघायला गेलं तर इथे दिसतोय बावीस दोनशेला आणि बावीस सहाशेला पण चांगल्यापैकी सपोर्ट आपल्याला दिसतोय. तर ह्या सर्व गोष्टी बघता खालच्या बाजूला इथे चांगला सपोर्ट दिसतोय. इथनं जर वर जात असेल आपल्याला तर बावीस आठशे पर्यंत आपली वाटचाल होऊ शकते असं हे चित्र आपल्याला सांगतंय. म्हणजे ह्या एरियामध्ये सपोर्ट खूप चांगला तयार झालाय, रेझिस्टन्स तेवढा नाहीये, तर त्यामुळे वर जाण्याची शक्यता आपल्याला जास्त आहे. पण मार्केटमध्ये सांगता येत नाही, आपल्याला दोन्ही बाजूनं तयारीत राहावं लागतं. हे झालं ओपन इंटरेस्टनुसार. आज बघूया आपण चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये आज काय काय झालं घडामोडी. आज जर आजच्या घडामोडी जर तुम्हाला चेक करायच्या असतील तर तुमच्या लक्षात येईल आज खूप चांगला सपोर्ट आपल्याला इथे बावीस हजार सहा, सहाशेला तयार झालाय. म्हणजे बावीस हजार सहाशेला झालेला सपोर्ट हा मॅक्झिमम आज तयार झालेला आहे बघा. त्यामुळे आज मॅक्झिमम खालच्या बाजूने सपोर्ट झालाय, वर खूप लांब तेवीस हजारला गेल्यावर रेझिस्टन्स तयार झालाय. तर त्याच्यामुळे आपल्याला त्या, ते फार महत्त्वाचं नाहीये, पण आपल्याला हा जो सपोर्ट तयार झालाय आज अनेकांनी पुट रायटिंग केलंय, तर त्यामुळे वर जाण्याची शक्यता आपल्याला जास्त वाटते. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट दिसेल की बावीस हजार पाचशे पन्नास पासून खालच्या बाजूला इथे शॉर्ट कव्हरिंग झालेलं दिसतंय. तुम्हाला ह्या निगेटिव्ह साईडला जे लाल स्तंभ गेलेले दिसतायत याचा अर्थ ज्यांनी ज्यांनी इथे कॉल रायटिंग केलेलं होतं त्यांनी त्यांनी शॉर्ट कव्हर केलेले आहेत आणि त्यामुळे मार्केट आपल्याला वर जाताना बघायला मिळते. तर हे झालं ओपन इंटरेस्ट अनालिसिसनुसार सुद्धा निफ्टीचा आपल्याला अंदाज. आता आपण काय करूया, आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्या दोन इंडेक्समध्ये आपण आता पुढचं अनालिसिस करूया. तर निफ्टी आणि बँक निफ्टी झालं, त्यानंतर फिन निफ्टीचा आपण चार्ट बघूया. फिन निफ्टीचा चार्ट मी तुम्हाला इथे दाखवतोय, तुम्ही काय करू शकता याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तुम्हाला फिन निफ्टीचा चार्ट इथे दिसतोय. फिन निफ्टीमध्ये सुद्धा आज अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला आपल्या लेवल फॉलो होताना दिसल्या. बरोबर बावीस बा एकवीस हजार दोनशे पन्नासला आपल्याला सपोर्ट ही शेवटची लेवल होती, बरोबर तिथे येऊनच सपोर्ट घेऊन आपल्याला फिन निफ्टी वर गेलेलं बघायला मिळतंय. तर हा झाला फिन निफ्टीचा चार्ट. तुम्ही निफ्टी बँक निफ्टी प्रमाणे याचं सुद्धा विश्लेषण करू शकता. ले रेफरन्ससाठी तुम्हाला हा चार्ट दाखवलेला आहे, लेवल्स तुम्ही ह्या पद्धतीनं काढू शकता. पुढे जाऊया आणि पुढचा आपल्याला जो इंडेक्स बघायचा आहे, शेवटचा इंडेक्स, तो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. याचा सुद्धा मी तुम्हाला चार्ट दाखवणार आहे. हा इंडेक्समध्ये सुद्धा तुम्हाला लक्षात येईल आपल्या लेवलनी आज सुद्धा अतिशय व्यवस्थित काम केलेलं आपल्याला बघायला मिळालं. तर हा झाला उद्यासाठीचा आपला चार्ट आणि त्याच्यावरचे इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल, ह्याचं सुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं आपल्याला इंडेक्सचं विश्लेषण. आता थोडंसं आपल्याला पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करायची आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. डेली टाइम फ्रेम सेट केल्यानंतर मी तुम्हाला आता काल आपण जे स्टॉक बघितले त्याचंच आज पटापट फॉलोअप करायचं आहे. काल सगळ्यात पहिल्यांदा बघितला होता तो होता आदित्य बिर्ला फॅशन. आदित्य बिर्ला फॅशनमध्ये आपण काल बघितलं होतं की आपल्याला ब्रेकआउट मिळाला आहे. जनरली काय होतं, एखादी मोठी कॅन्डल, हे बघा एक मोठी कॅन्डल बनली आहे, त्यानंतर दुसरी कॅन्डल ही इनसाइड कॅन्डल बनते. तसंच तुम्हाला इथे थोडंसं चित्र बघायला मिळालं, एक मोठी कॅन्डल बनली, दुसरी आपल्याला एक इनसाइड कॅन्डल सारखी बनली. आजची एक्झॅक्ट इनसाइड नाही आहे पण इनसाइड कॅन्डल सारखंच आपल्याला बनलेली बघायला मिळाली. त्यानंतर काय होईल, त्यानंतर आता आजचा जो हाय किंवा आजचा जो लो तयार झालाय ह्यापैकी जे काही ब्रेक होईल त्या दिशेनं आपल्याला मुवमेंट होण्याची शक्यता असते. आजचा हाय ब्रेक झाला तर तेजी होईल, आजचा लो जर ब्रेक झाला तर पुन्हा एकदा आपल्याला थोडंसं सेलिंग बघायला मिळू शकतं. अर्थात हा एरिया आता सपोर्ट म्हणून काम करेल, तर त्याच्यामुळे आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची. तर हा झाला आदित्य बिर्ला फॅशन हा ह्या कंपनीचा स्टॉक. आपण काल ह्याचं डिटेल विश्लेषण केलेलंच आहे. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे तो आहे हिंदाल्को. हिंदाल्कोमध्ये काय झालंय बघा, आपल्याला काल ब्रेकआउट मिळाला होता. ब्रेकआउट मिळाल्यानंतर आपला नियम काय आहे की एक हाय बनतो, आज हाय बनलेला दिसला. त्यानंतर काय होतं, लेवल टेस्टिंगसाठी आपण खाली येतो, त्या पद्धतीने येताना दिसतोय, आणखीन थोडासा खाली येऊ शकतो आणि त्याच्यानंतर जर पुन्हा वर जात असेल आणि पुन्हा वर जाताना ही हायची लेवल ब्रेक करत असेल तर आपण काय म्हणू शकतो, हा ब्रेकआउट जो झाला होता हा ब्रेकआउट टिकाऊ आहे, सस्टेनेबल आहे असं म्हणू शकतो. मात्र हा जो खाली येतोय हा खाली येताना जर आपण इथनं आणखीन खाली येत असू तर मग काय होऊ शकतं, हा जो ब्रेकआउट झालाय हा फॉल्स ब्रेकआउट आहे, फेक ब्रेकआउट आहे असा त्याचा अर्थ होणार. तर आपल्याला आपल्या प्राइस ॲक्शननुसारच बरोबर घडताना दिसतंय. आणखीन काही दिवस वाट बघितली की लक्षात येईल आपल्याला हिंदाल्कोमध्ये काय होतंय. तर हा झाला हिंदाल्को दुसरा स्टॉक. तिसरा स्टॉक आपण बघूया, तो आहे कोल इंडिया. कोल इंडियामध्ये ब्रेकआउट नंतर आपल्याला एक हाय बनलाय. कधी कधी काय होतं, आपल्याला लेवल टेस्ट करायला खाली येतच नाही. आज आपण वर जाताना दिसतोय, कदाचित ह्याच्यानंतर खाली येईल, कदाचित ह्याच्यानंतर आणखीन वर जाईल. उद्या आपल्याला क्लिअर कट कळू शकेल की हा ब्रेकआउट आता सस्टेन झालाय आणि आज चांगला रिझल्ट सुद्धा कोल इंडिया स्टॉकमध्ये आपल्याला बघायला मिळालाय. पुढचा स्टॉक जो आहे तो आहे भारत हेवी इलेक्ट्रिकल्स <clears throat> अर्थात भेल. भेलमध्ये काय होतं, रिझल्ट होता आणि त्यामुळे काय झालं होतं, तो ब्रेकआउटला आलेला होता. मात्र रिझल्टमध्ये थोडंसं प्रॉफिट कमी झाल्यामुळे आज गॅप डाऊन ओपन झालं आणि आपण इथे बघू शकतो की एक आपल्याला परफेक्ट डोजी कॅन्डल बनलेली बघायला मिळते. जिथे ओपन झालं तिथेच क्लोज झालं, थोडं वर गेलं खाली गेलं. आता उद्या ह्या डोजी कॅन्डलचा हाय ब्रेक होतो का, का लो ब्रेक होतो ह्याच्यावर पुढची गोष्ट अवलंबून आहे. जर समजा हाय पुन्हा ब्रेक झाला तर पुन्हा तेजी कंटिन्यू सुद्धा होऊ शकते, जरी रिझल्ट खराब लागला असला. खराब असं म्हणजे अपेक्षेपेक्षा कमी चांगला लागला, तर त्यामुळे अशा पद्धतीनं आज आपल्याला मुवमेंट बघायला मिळाली. जर इथूनही खाली जाणार असेल, आजचा लो ब्रेक होणार असेल तर मग सेलिंग थोडंसं कंटिन्यू होऊ शकतं, ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे Gas Authority of India Limited अर्थात गेल. गेलमध्ये आपण बघितलंच होतं की इथून वर गेलो होतो, ह्या लेवलला रेझिस्टन्स घेऊन इथे एक आपल्याला बेरिश एनगल्फिंग पॅटर्न बनला होता आणि त्यामुळे सेलिंग कंटिन्यू होणार होतं, हे मी कालच्याच विश्लेषणामध्ये सांगितलं होतं. आज मात्र थोडंसं गॅप अप ओपन होऊन मग सेलिंग कंटिन्यू झालं, पण आपल्याला ज्या दिशेनं वाटचाल आहे एकशे शहाण्णवच्या आसपास टार्गेट आपल्याला उद्या वगैरे येताना बघायला मिळू शकतं. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे, ह्या स्टॉकचं नाव आहे क्रॉम्प्टन ग्रीव्ज. क्रॉम्प्टन क्रॉम्प्टन ग्रीव्जमध्ये सुद्धा आपल्याला काय दिसत होतं, टॉपला ट्विझर टॉप पॅटर्न दिसत होता आणि त्याच्यानंतर सेलिंग कंटिन्यू होऊ शकत होतं. मी सांगितलं होतं जर हा लो ब्रेक झाला तर सेलिंग कंटिन्यू होईल. त्या लोच्या आसपासच अगदी कमी ह्याच्यामध्ये एक आपल्याला ट्वि म्हणजे इथे जर बघितलं तर आपल्याला डोजी पॅटर्न तयार झालेला दिसतोय. जर समजा इथून हा लो ब्रेक झाला तर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं, नाही झालं तर मग काय होईल, पुन्हा आपल्याला वर तेजी बघायला मिळेल. स्टॉकचं नाव आहे क्रॉम्प्टन ग्रीव्ज.
पुढे जाऊया. शेवटचा आपला स्टॉक आहे city union bank. City union बँकमध्ये मी तुम्हाला एम पॅटर्न दाखवलेला होता. या एम पॅटर्नमध्ये आपल्याला लक्षात येईल की आता ब्रेकआउट झालेला आहे आणि आपण खालच्या दिशेनं वाटचाल सुरुवात केलेली आहे. थोडंसं हा जो आपल्याला कालचा लो होता तो जेव्हा ब्रेक होईल ना त्यावेळेला आणखीन मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं काल आपण जे स्टॉक बघितले होते त्याचा आज फॉलोअप. आणि हळूहळू स्टॉकमध्ये आपल्याला काय होतं, लगेच मुवमेंट बघायला मिळत नाही, कारण आपण डेली टाइम फ्रेममध्ये बघत असतो. त्यामुळे आपल्याला थोडंसं एक त्याच्यावर काही पुढचे तीन चार दिवस एखादा आठवडा लक्ष ठेवून राहावं लागतं. तर हे झालं आजचं विश्लेषण. आजचं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर आजचं हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच आजच्या व्हिडिओला तुम्ही एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करत जा आणि कसा वाटतोय, काही सूचना आहेत का तर ते कमेंटमध्ये टाईप करून नक्की सांगत जा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.